नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण iyatta chauthi Marathi विषयाचे प्रकरण बारावे वाटाड्या स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ मीनू कशाला घाबरत होती? उत्तर, मीनू रस्त्यावर रहदारीला घाबरत होती. आ मीनूला दररोज शाळेत कोण पोहोचवत असे? उत्तर, मीनूला तिचे बाबा दररोज शाळेत पोहोचवत असत. ई रस्त्यावरील पांढऱ्या पट्ट्यांना काय म्हणतात? उत्तर, रस्त्यावरील पांढऱ्या पट्ट्यांना झेब्रा क्रॉसिंग असे म्हणतात. ई मीनूला रस्ता ओलांडायला मदत करणाऱ्या काकांना दिसत नव्हते हे पाठातील कोणत्या वाक्यावरून कळते? उत्तर, समोरच्या माणसाला काका म्हणाले, मला दिसत नाही, पलीकडे पोहोचवता का? या वाक्यावरून काकांना दिसत नाही हे कळते. प्रश्न क्रमांक दोन, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. अ आई किंवा बाबांचं बोट धरलं की भीती गायब. आ माझं नाव आहे मृणालिनी, पण सगळे मला मीनू म्हणतात. ई मीनूच्या आवाजातल्या आर्जवीपणामुळे काकांना गलबलून आले. ई आता रस्ता क्रॉस करताना मला नाही भीती वाटणार. प्रश्न क्रमांक तीन, कोण कोणास म्हणाले? अ मग आज नाही आला तो, असे काका मीनूला म्हणाले. आ रस्त्यातून कधीही धावत सुटायचे नाही, असे काका मीनूला म्हणाले. ई तिकडे नाही हो, इकडे या बाजूला, असे मीनू काकांना म्हणाली. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक चार, पाठात आलेली इंग्रजी शब्दांना मराठीत काय म्हणतात ते लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला संपूर्ण शब्दाची उत्तरे लिहून दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक पाच, स्वतःला दिसत नसूनही काकांनी मीनूला रस्ता ओलांडायला कशी मदत केली ते पाच ते सहा वाक्यात लिहा. उत्तर, मीनूने काकांचे बोट पकडले. काकांनी मीनूला झेब्रा क्रॉसिंग कुठे आहे ते विचारले. झेब्रा क्रॉसिंगजवळ येताना त्यांनी मीनूला दोन्ही डाव्या उजव्या बाजूंना बघायला सांगितले आणि वाहने दूर आहेत का हे विचारून काकांनी मीनूला रस्ता ओलांडायला मदत केली. प्रश्न क्रमांक सहा, खालील प्रश्नांची उत्तरे सांगा. अ काकांनी मीनूला मदत केली तशी तुम्ही कोणाकोणाला मदत केली, कशी मदत केली? उत्तर, काकांनी मीनूला मदत केली तशी एका आजीला मी डोक्यावर पाण्याचा हंडा उचलून देण्यासाठी मदत केली. आ अंध व्यक्ती, मुले मुली स्वतःची कामे स्वतः करतात म्हणजे ते स्वावलंबी असतात. तसे तुम्ही स्वावलंबी आहात का? असल्यास तुम्ही स्वतःचे कोणकोणते कामे स्वतः करता? नसल्यास स्वावलंबी होण्यासाठी तुम्ही काय कराल हे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला ह्या प्रश्नाचे उत्तर व्यवस्थितरित्या लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच असेच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.